बुलेटिनची सुरुवात राज्यातल्या राजकारणामधल्या एका इंटरेस्टिंग बातमीनं करूया सध्या राज्याच्या राज्या राजकारणात नव्या घोडा घडामोडींची शक्यता वर्तवली जाते गुरुवारी दोनदा अजित पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली या दोनही नेत्यांमधल्या राजकीय खलबतांवरनं राजकीय वर्तुळात नवीन चर्चांना तोंड फुटलंय कारण या भेटीत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे दोघांची हजेरी होती त्यामुळे या भेटी गाठींना वेगळं राजकीय महत्त्व प्राप्त होत आहे वर्षा मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान आणि सह्याद्री अतिगृह हे गुरुवारी राजकीय घडामोडींचं केंद्र बनलं होतं सकाळी अत्यंत वेगानं घडामोडी घडत होत्या त्यामुळे राज्याच्या राजकारणात नक्की काहीतरी मोठी घडामोड घडणार याचे संकेत मिळू लागले होते सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी आले या अचानक भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक राजकीय तर्कवितर्क लावले गेले मुख्यमंत्री आणि अजित पवारांमध्ये वर्षावर वेळ चर्चा झाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत असताना मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांच्या भेटीवरून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं पण वर्षावरच्या या भेटींचा राजकीय घडामोडींचा सिलसिला काही थांबला नाही वर्षावरून बाहेर पडल्यावर काही वेळानं अजित पवार सह्याद्री अतिथीगृहावर धडकले विशेष म्हणजे यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे त्यांच्या सोबत होते सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री फडणवीस अजित पवार सुनील तटकरे यांच्यात बैठक झाली पण त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणखी एका नेत्याची अचानक एंट्री तिथं झाली आणि अनेकांच्या भोया उंचावल्या कारण या बैठकीत माजी मंत्री धनंजय मुंडेंनी हजेरी लावली त्यांनी शेतकऱ्यांचा एवढा अपमान केलेला आहे त्याने बेकाऱ्यावर तुलना केली ओसाडगावची पाटील की म्हटलं कृषी खात्याला अजून जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल टिंगलटवाळी केली पंचनाम्याच्याबद्दल ढेकळाचे पंचनामा करायचे का असे एक ना अनेक आणि हा माणूस सरळ सरळ विधान सभेच्या सभागरामध्ये रमी खेळताना दिसतो या माणसानं इतर खात्यात तर कशाला काम करायचं त्यांनी खेळतच राहावं त्यामुळं काढूनच टाकलं रमीमुळे अडचणीत सापडलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या खाते बदलाची पुन्हा एकदा चर्चा रंगली एकीकडे कोकाटेंचं कृषी खातं काढून त्यांना अन्य खातं दिलं जाणार असल्याचं बोललं जात आहे मकरंद पाटली किंवा दत्ता भरणेंकडे कृषी खातं जाण्याची शक्यता वर्तवली जातीय तर दुसरीकडे धनंजय मुंडेंची पुन्हा एकदा मंत्रिमंडळात एंट्री होणार असल्याच्या चर्चेनं जोर झाला त्यांचा तो आटोकाट प्रयत्न चालू असेल परंतु यांना घेतलं तर सरकारच्या वरती सुद्धा काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत हे एक संतोष देशमुख झालं आता हे आहे बापू आंधळेचं प्रकरण पेंडिंग आहे बापू आंधळेचा खून कोणी केलाय नाव कोणाचे घेतले हे सगळं हे व्हायला लागलं ना आता तो जो गीते आहे त्याच्या सौभाग्यवतीने मला वाटतं हे सगळं सांगितलंय मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांच्या एका दिवसात झालेल्या दोन भेटी आणि त्या भेटीत तटकरे आणि मुंडेंची हजेरी यावेळी मंत्रिमंडळात लवकरच खांदे पालट होणार का वाल्मिक कराडशी असलेली जवळीक आणि कृषी घोटाळ्याच्या आरोपांमुळे मंत्रिमंडळातून बाहेर फेकले गेलेले धनंजय मुंडे पुन्हा एकदा मंत्रिमंडळात प्रवेश करणार का असे तर्कवितर्क लावले जात आहेत राहुल झोरी न्यूज एटी लोकमत मुंबई